नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. त्याआधी तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. तर आई इथे स्वीटीला म्हणताय डोक्यावरून हात फिरवून, आता मला कसलीही काळजी नाही, या घरातलं भविष्य, या घराचं भविष्य तुझ्या हातात सुखरूप आहे असं म्हणून. आणि मग स्वीटीसुद्धा त्यांच्या हातावर हात घेऊन हो म्हणून सांगते आणि विश्वास देते. तर इकडे सीमा आणि मकरंद आणि मितालीचं काय चाललंय बघूया. सीमा म्हणते, विश्वास ठेवा माझ्यावर, मला खात्री आहे की मग आपला प्लॅन समीरला एक दिवस नक्की पटेल. हे बघा, आपण काय आईबाबांना फसवतोय का? नाही ना? किंवा त्यांचा कुठला हक्क हिरावून घेतोय का? आपण फक्त त्यांच्याबरोबर आपलं फ्युचर जे काही आहे ते सिक्युअर करतोय असं ती सीमा सांगत असते समजावून. आणि ती म्हणते हळूहळू त्यांचं वय वाढत जाईल, आता त्यांना वाच वाटतंय पण पुढे जाऊन आपल्या मदतीशिवाय ते राहू शकणार आहेत का? तेव्हा ना आपलाच आधार आहे ना, मग तेव्हा ते पैसे आपल्याकडे असतील ते काय वाईट आहे असं ती समजावते. हे पैसे नंतर त्यांच्यावरतीच खर्च होणार आहेत ना. तर लगेच मिताली म्हणते एक्झॅक्टली, मी रिटायरमेंटनंतर बाबांना सांगते पैसे इन्व्हेस्ट करा इन्व्हेस्ट करा, पण त्यांनी अजून एकदाही इन्व्हेस्टमेंट केली नाही आहे. सीमा म्हणते तेच तर. आणि मग आता त्याच्यानंतर सीमाने म्हटलं तर आता ते पंधरा लाख रुपये आहेत त्यांच्या हातामध्ये मिळाले तर त्यांनी खर्च करून टाकले तर, आणि उद्या काही इमर्जन्सी आली तर आपल्या हातात काहीच नाही राहणार. नाही नाही, मला असं वाटतं की आपण ना याचे तीन हिस्से करावेत. म्हणजे बघा कसे, मग टिश्यू पेपर काढते, त्याच्यावर गोल काढते आणि मग हे हिस्से कसे असावेत ते दाखवते. तीन हिस्से कसे, वीस वीस आणि वीस, म्हणजे वीस सीमाचे, वीस मकरंदचे आणि वीस मितालीचे. ओके असं म्हणून हात पुढे करते आणि मग मिताली आणि मकरंद दोघं पण तिच्यावर सहमत होऊन हात मिळवणी करतात. आणि अशा पद्धतीनं आईबाबांचा हिस्सा ठेवलेला नाही आहे. आईबाबांना जे पंधरा हजार द्यायचे ते काही इथे ठेवलेले नाही आहेत. सगळ्यांनी आपल्याला पैसे वाटून घेतलेले आहेत. भविष्यात खरंच मदत करतील काय, त्यावेळेला हात वर करतील देव जाणे. ते बघत राहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. बघूया आता पुढे काय काय होतंय ते. वीस वीस करून त्या साठ लाखाची वाटणी तरी झालेली आहे. आता हे घरच्यांच्या समोर कधी येणार हे मात्र सस्पेन्स आहे. बघूया काय होतं. तर आता दुसऱ्या दिवशीची सकाळ इकडे उजाडलेली आहे आणि इथे आता आई सगळ्यांना हाका मारतात, चला छान झालं स्वस्तिक काढून, अगं सीमा स्वीटी अगं या लवकर. मग दोघी पण आल्यात बरं का, एका बाजूने सीमा आली एका बाजूने स्वीटी आले. मग आई म्हणतात अरे वा माझ्या दोन्ही सुना सुंदर दिसत आहेत एकदम, आणि ती शमिका कुठे गेली? आणि शमिका सुद्धा धावत धावत येते आणि म्हणते मी पण तयार आहे. मग आई पण म्हणतात काय मस्त दिसतीये, खूप गोड दिसतीये असं म्हणून. आणि मग त्या म्हणतात चला सगळ्या बायका तयार आहेत. उगीच लोक म्हणतात बायकांना तयार व्हायला वेळ लागतो म्हणून असं म्हणून बोलत असतात. आणि किल्लेदारांच्या घरात येऊन बघा बायका कशा पटापट तयार होतात पुरुषांच्या आधी असं म्हणून चालले. आणि आई एकदम सही का आपने असं स्वीटी म्हणते. आणि मग ते घर काही घर में काही त्योहार असेल तर घरच्या लेडीजना किती कामं असतात.
ऊपर से सारी तयारी का तयारियां करने खूप तयार होना पडता है. सीमा मात्र तोंड वाकडी करण्यात एक्सपर्ट आहे, नुसती वाकडीच तोंड करते. आणि स्वीटीचे हे वाक्य ऐकल्यानंतर शमिका तिच्या जवळ जाते आणि तिची चेष्टा करते, हजबंडला तया इम्प्रेस करायला ना असं म्हणून. मग त्यानंतर आपली शमिका काय म्हणते बघा, खरंच ना असा एखादा फेस्टिवल पाहिजे ज्यामध्ये सगळ्या गर्ल्स चिल करतील आणि सगळे बॉईज ना काम करतील असं म्हणून. मग आई म्हणतात, ए बॉईज काम करतात हां, आपला समीरला बघ सगळं येतं त्याला, होळीच्या दिवशी नाही का त्यानेच मला पुरणपोळ्या करायला मदत केली होती. मग आईंचं हे म्हणणं ऐकून शमिका म्हणते, I know मावशी, स समीर दादा ना कूलच आहे असं म्हणून. पण आई म्हणतात, अगं पण गेलेत कुठे आपल्या सगळ्या घरातले बॉईज? स्वीटीला विचारतात, अगं मकरंद कुठे आहे? तर स्वीटी म्हणते, हा आई वो उठ गया है, आंघोळीला गेला आहे. आणि समीर कुठे आहे असं सीमाकडे बघून विचारतात. सीमा म्हणते, तो मगाशीच उठून बसलाय आणि आवरून बसलाय, थांबा मी त्याला बोलवून येते. आई म्हणतात, अगं नको थांब, तो आत्ताच मोठ्या आजारातून उठलाय ना, त्याला आराम करू देत, आवरू देत हळूहळू. आणि हे कुठे गेलेत असं ती सगळ्यांना विचारते. आणि मग हे कुठे गेलेत माहिती आहेत का शमिका, तू विच पाहिलंस का हे कुठे गेलेत ते? तर शमिका म्हणते, काका ना, काका बाहेर गेलेत. आई म्हणतात, आता ह्या वेळेला कसे काय बाहेर गेलेत, गुढी उभारायची आहे, सगळी पूजा करायची आहे आणि यांचं काय चाललंय, ही काय बाहेर जायची वेळ आहे का? त्यांना आत्ताच्या आत्ता फोन करतो आणि म्हणावं लवकर घरी या, मावशी घरी बोलवते. आणि मग शमिका त्याच्याजवळ येऊन म्हणते, अगं काल काकांचा अँग्री इमोजी झाला होता ना, मग ते रेडीमेड श्रीखंड आणायला गेले असतील. पण आई म्हणतात, नाही गं, त्यांना फक्त माझ्याच हातचं श्रीखंड आवडतं. ओ मावशी असं म्हणत शमिका आईच्या जवळ जाते. आणि मग त्याच्यानंतर सीमा गेली आता समीरला बोलवायला. बघूया समीर काय करतोय. काय अरे समीर, काय चाललंय तुझं, तू सतत भिंतीकडे का बघत बसलायस असं समीरला विचारते सीमा. आणि म्हणते, हे बघ किती छान आवरलंयस तू, चल ना बाहेर. आणि मग म्हणते, अरे आज आनंदाचा दिवस आहे, गुढीपाडवा आहे आणि तू असा चेहऱ्यावर, तुझ्या चेहऱ्यावर ते का असे बारा वाजलेत? कोण सांगते बघा कोणाच्या चेहऱ्यावर बारा वाजलेत म्हणून, स्वतःच्या चेहऱ्यावर कायम बाराच वाजलेले असतात, पण असो. पण नंतर म्हणते समीरला, मी कशी दिसते, तुला ही साडी खूप आवडते ना, आई आईने तुला बाहेर बोलवलंय, चल ना रे. मग समीरचं अजूनही लक्ष नाही आहे, तो अजूनही भिंतीकडे बघतोय. समीर कशाला एवढं टेन्शन घेतोयस तू, मी तुला सांगितलं ना सगळं नीट होणार आहे म्हणून. मग समीर विचारतो कसं, आणि मग तो म्हणतो पाच लाख रुपये गेले असं एकदम डिप्रेशन म्हणतो, गेले नाही घा मी घालवले असं म्हणून तो असा हे करतो. आणि मग समीर म्हणतो, आणि मग सीमा म्हणते, अरे काय सारखं तुझं पाच लाख पाच लाख रुपये चालले, ते पैसे गेलेत ना तर जाऊ देत, मी आहे ना. समीर म्हणतो ते पैसे, मग सीमा म्हणते ते पैसे नोकरीसाठी द्यायचे होते असंच ना, अरे मग देऊयात ना आपण ते पैसे, पाच लाख रुपयेसुद्धा देऊयात आणि तुझी नोकरीसुद्धा मिळवूयात असं म्हणून सीमा धीर देते आणि म्हणते मी आहे ना, मी सगळी व्यवस्था करेन. मग सीमाने असं म्हटलं तर समीर विचारतो कशी, आणि मग सीमा आता काय उत्तर देणार प्रेक्षकांनो, भावनेच्या भरात बोलून तर गेले पण कशी विचारल्यानंतर ती गप्प बसले. आणि मग त्याच्यानंतर समीर परत म्हणतो पाच लाख रुपये.
छोटी रक्कम नाही आहे ती. मग सीमा म्हणते हसून, नसेल पण आपली एवढी मोठी फॅमिली आहे, रिलेटिव्स आहेत, ती जर कधी उपयोगी पडली नाही आपल्या तर काय उपयोग आहे, तू नको ना टेन्शन घेऊ, चल ना बाहेर असं म्हणून समीरला म्हणते आपण छान सेलिब्रेट करूयात. समीर उठ ना रे, चल उठ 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 असं म्हणून आग्रह करून समीरला आता ती बाहेर घेऊन जाते. बघूया आता समीरचा मतपरिवर्तन, मूड चेंज होतोय का नाही ते. तर इकडे प्रेक्षकांनो मकरंद गुढी बांधतोय. आई सांगतायत बाकीच्यांना की त्या उदबत्त्या नीट ठेव, ते सगळं व्यवस्थित ठेव, शमिका प्रसादाचे पेढे ठेव, चला छान सगळी तयारी झालेली आहे. अगं पण हे कुठे आहेत शमिका, आत्ता फोन लाव त्यांना. तोपर्यंत बाबांनी एंट्री घेतली आहे बरं का. शमिका म्हणते ते बघ आले बघ काका. अहो काका तुम्ही खरंच श्रीखंड आणले का असं विचारते शमिका. आणि मग त्याच्यानंतर बाबा असं म्हटल्यानंतर मकरंद पण जरा इंटरेस्ट घेऊन बघतो. तर बाबा म्हणतात एहे बासुंदी आणली मी बासुंदी, मग गुढीपाडव्याला गोड नको का असा प्रश्न विचारतात बरं का बाबा. मग शमिका हसते आणि म्हणते सकाळ बाबा म्हणतात तोपर्यंत सकाळी लवकर उठून गेलोय, रांगेत उभं राहून आणलंय वगैरे असं चाललंय. आणि मग आई म्हणतात अहो कशाला, आम्ही केलं होतं ना श्रीखंड. तर बाबा म्हणतात अगं ते माझ्यासाठी केलं होतंस, पण ही बासुंदी तुमच्यासाठी आहे असं म्हणून. आणि शमिका बघा कशी हसतीये गोड काकांकडे बघून. आणि मग आता मकरंद कधी नव्हे ते या सगळ्यामध्ये बोलण्यात उतरलाय. तो म्हणतोय खाली येऊन एक मिनिट, म्हणजे श्रीखंड फक्त तुमच्यासाठीच काय, आम्हाला पण पाहिजे काय शमू? तर शमिका पण हसते म्हणजे काय पाहिजेच म्हणून. मग आई म्हणतात अरे भरपूर आहे, सगळ्यांसाठी केलंय श्रीखंड असं म्हणून. आणि मग शमिका तेवढ्यात मुद्दाम म्हणते बासुंदी ना ओनली मावशीसाठी आहे हो ना काका असं म्हणून. आणि काका अगं काय तू असं म्हणून हसतात, म्हणजे बाबा हसतात. आणि मग त्याच्यानंतर आता बघा हा स्वीटी म्हणते ओ अच्छा अच्छा बाबा फक्त बासुंदी आईसाठी घेऊन आलेत, हमारे लिए नाही. आणि आई पण हसतात बरं का गोड बघून. तर बाबा म्हणतात अगं नाही गं सगळ्यांसाठी आहे बासुंदी. आणि मग सीमा म्हणते समीरला सुद्धा बासुंदी खूप आवडते हो ना समीर असं म्हणून. आणि समीर तिकडनं मान डोलवतो. आणि मग त्याच्यानंतर शमिका म्हणते मी सुद्धा दोन्ही खाणार आहे बाबा. तर मकरंद म्हणतो मी सुद्धा दोन्ही खाणार आहे, मला बासुंदी पण पाहिजे आणि श्रीखंड पण पाहिजे. बाबा म्हणतात अरे खावा सगळे. तोपर्यंत आई म्हणतात हो हो ते सगळं नंतर बघूया, आधी पूजा तर करून घेऊया, चला पटकन पूजेला या. मग आता सीमा किनी धावत धावत गेले समीर जवळ आणि म्हणते चल समीर आपण पूजेला जाऊया. तोपर्यंत आईने ते सीमाचा आणखीन एकदा पचका केला. आई काय म्हणतात बघा, मकरंद स्वीटी या बघू, तुमचा पहिला पाडवा आहे तर पहिला पाडवा तुम्ही पूजा करा, तुमच्या हस्ताने पूजा होऊ दे. सीमा बिचारी बसली परत मागे आणि तिचं तोंड बघा कसं पडलंय. आई म्हणतात मी सांगते तसं करायचं हा सगळं सीमा. आता पहिल्यांदा हळदी कुंकू वाहा कलशाला असं म्हणून आई एक एक पूजा करा कशी करायची ते सांगतात मकरंद आणि स्वीटीला. तर मकरंद आणि स्वीटीला आधी हळदी कुंकू वगैरे लावतात आणि मग इकडे दोघं जण पूजा करायला बसले तिथे छानपैकी मस्त वातावरण आहे बरं का. आई म्हणतात या बसा दोघं जण, असं चाललंय तिकडे सगळं सांगायचं.
घाला हळद कुंकू घाला, अक्षता घाला वगैरे आई सगळं सांगतात. आणि सीमा बघा कशी तोंड वाकडं करून बघते. आई परत एकदा सांगतात अक्षता व्हा दोघांनी मिळून तिथे. आणि मग त्याच्यानंतर अशी आई छान पद्धतशीर पूजा सांगतायत, सगळे मिळून हात जोडतायत, शमिका आणि इकडे बाबा हात जोडतायत. तर सीमा तोंड वाकडं करूनच बघते आणि अजून ती काही म्हणजे सरळ तोंडाने तिकडे बघत नाही, पण तिला असं वाईट वाटतंय की आपल्याला पूजा करायला मिळाली नाही म्हणून. मग आई म्हणतात आता या सगळेजण नमस्कार करायला चला, या अशा पद्धतीनं गुढीची पूजा झाली. मग सगळ्यांना परत नमस्काराला इथे बोलवलं जातं. समीर ये बाळा ये सावकाश असं म्हणतात. आणि मग आई बाकीचे सगळे इथे छानपैकी गुढीला नमस्कार करतात, गुढीकडे आनंदाने बघतात, समीरच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवतात आणि प्रत्येकाकडे आणि गुढीकडे असं म्हणजे आशेनं बघतायत. ही आनंदाची गुढी सगळ्यांची भरभराट करू दे अशी प्रार्थना मी सुद्धा करते या निमित्ताने. आणि मग त्याच्यानंतर प्रेक्षकांना आता खरी मजा आहे, कारण आई म्हणतात बासुंदी श्रीखंड सगळ्यांना मिळणारच आहे, पण त्याआधी ना ह्या कडुलिंबाच्या गोळ्या सगळ्यांनी खायच्या आहेत, मी केलेल्या कडुलिंबा पा कडुलिंबाच्या पालाच्या गोळ्या खायच्या आहेत. आणि आता मजा मजा, शमिका तोंड वाकडं करून पळत असते तिकडनं, नाही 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 नको मावशी नको ना मावशी. तर इकडे मकरंद आणि स्वीटी तिला धरून ठेवतात. ए शमिका हे बघ तुला सर्वात छोटी गोळी दिले, सगळ्यात ह्याच्यात सगळ्यात रोगप्रतिकारक शक्ती असते, खा चल घे लवकर असं म्हणून आई सांगतात बरं का. आणि मग नको ना मावशी नको ना मावशी, शमिका हे बघ म्हणजे बघ तुझं कॉलेज बुडणार नाही, घे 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 खाऊन टाक. तेवढ्यात मकरंद म्हणतो आईने केलेल्या गोष्टी घ्यायच्या आणि आईच्या सगळ्या गोष्टी ऐकायच्या असतात आणि आईचं ऐकायचं असतं. तर लगेच आई ते तेच वाक्य उचलून म्हणतात आईच्या गोष्टी ऐकायच्या असतात ना, तर हे ही गोळी तुझ्यासाठी असं म्हणून आता मकरंदला दिलेली आहे. आणि मकरंदचं पण तोंड वाकडं, माझा काय संबंध असं म्हणून तो पडत असतो, तोपर्यंत त्याला अडवत धरून ठेवतात. आणि मग स्वीटीला पण देतात, समीरला पण देतात गोळी, ते बाबांना सुद्धा ती गोळी देतात. बाबांना म्हणतात सगळ्यांना खायला देताय ना तुम्हाला पण द्या. आणि सीमाचं तोंड बघा गोळी घेतल्यावर कसं झालंय आणि सीमा बघा कशी विचार करते. बाबा तर खातात आणि तोंड वाकडं करतात खाऊन झाल्यानंतर. सीमा अशी सगळ्यांकडे बघते, गोळीकडे बघते आणि म्हणते शी एवढ्या आनंदाच्या दिवशी मी नाही तोंड कडू करणार असं म्हणून काहीतरी नॉनसेन्स. आणि मग काय करते, गोळी हळूच घेते आणि कुणाचं लक्ष नाही असं बघते आणि गोळींना फेकून देते. पण प्रेक्षकांनो आईनी ते बघितलंय, गोळी फेकलेली आईंचं लक्षात आलंय. आणि बघा आईनी गोळीकडे बघतात आणि म्हणतात सीमाला बघून काय झालं ग, गोळी चुकून पडली का तुझ्या हातून? आणि मग सगळ्यांचं लक्ष त्या गोळीकडे जातंय. सीमाला आता काय बोलायचं ते सुचत नाही, पण आई आहेत त्या आणि त्या म्हणतात अजून एक देते, ही बघ मोठी गोळी देते तुला असं म्हणतात. सीमा म्हणते आई प्लीज. आई लगेच म्हणतात अजून एक देऊ का तुला गोळी असं म्हणून. अगं खूप चांगलं असतं, तुम्हा मुलींचं हल्ली असतं ना हेल्दी खायचं, सगळं छान सकस खायचं, तर तेच आहे ते.
अगं मला तुम्हा सगळ्यांची काळजी आहे सीमा, घे हे घे तुझी गोळी, तुझी रोगप्रतिकारशक्ती वाढेल, खा, कसलाही आजार होणार नाही तुला. आणि इकडे शमिका, स्वीटी आणि बाकी सगळे आईंचं आणि सीमाचं बोलणं ऐकून इकडे हसतायत. आई अक्षरशः गोळींना सीमाला भरवतात आणि विचारतात छान आहे ना, अजून देऊ का गोळी, असं म्हणून चाललं इकडे. मजा आली जरा सीमाची मजा झालेली बघताना. आणि आता बघूया पुढे काय काय घडणार आहे ते. अशा पद्धतीनं गुढी तर उभी करून झाले आणि इकडे सी स्वीटी रूममध्ये आहे एकटीच आपल्या विचारात आहे. तोपर्यंत मकरंद जातो, तिच्या जवळ जातो मकरंद आणि चक्क तिला हॅप्पी गुढीपाडवा असं म्हणतो. तर स्वीटी म्हणते मकरंद असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर मी म्हटलं हॅप्पी गुढीपाडवा असं मकरंद म्हणतो. आणि मग स्वीटी एकदम आठवून म्हणते नीट बोल गाढवा. आणि आता प्रेक्षकांनो मकरंद बघा असं एकदम रागानं हात सोडतो, म्हणजे असं शॉक होऊन हात सोडतो आणि तो म्हणतो तू मला गाढवा म्हणालीस? तर स्वीटी म्हणते हां तो ॲक्च्युली शमिका ना सानू को सिखा रही थी तो मैंने सुना सुना असंच बोलतात ना असं म्हणून मकरंदला विचारते स्वीटी. आणि मकरंद म्हणतो तुला गाढवाचा अर्थ माहिती आहे का? तर स्वीटी म्हणते काय? तर मकरंद म्हणतो गाढवाचा अर्थ आहे गधा, जे तू मला आत्ता म्हणालीस. तर इकडे स्वीटी तोंडावर हात घेऊन म्हणते मकरंद मकरंद सॉरी मुझे ऐसे नहीं कहना था, वो वो शमिका ना भी ना म्हणजे काही पण शिकवते असं ती म्हणते. मकरंद सॉरी असं म्हणून चालू आहे. मकरंद आपला राग आवरतोय असं दाखवतोय आणि एकदम ना तो हसायला लागलाय खळखळून आणि एकदम तो हसतो. स्वीटीला कळत नाही नेमकं काय चाललंय ते. म्हणते अगं it's okay असं म्हणतो, अगं मी मस्करी करत होतो तुझी असं म्हणतो बरं का अगदी स्वीटीकडे. आणि म्हणतो ॲक्च्युली ना खरंच मी काही गेल्या काही दिवसांपासून खरंच गाढवासारखं वागतोय हो ना असं म्हणून विचारतो. तू रागवलीस ना माझ्यावर? स्वीटी अगं पण मी म्हणजे मी टेन्शनमध्ये असलो ना की माझी चिडचिड होते गं, तुला माहिती आहे ना असं म्हणून म्हणतो. गेले अनेक दिवस माझ्या मनासारखं काहीच घडत नव्हतं, त्याच्यामुळे तो सगळा राग तुझ्यावर निघाला. मग स्वीटी पण अशी बघत राहते. तर मकरंद चक्क म्हणतो प्लीज मला माफ कर असं म्हणून हातबीत जोडतो तिच्यासमोर. स्वीटी म्हणते मकरंद तुम ऐसा क्यों कह रहे हो? मग लगेच मकरंद म्हणतो नाही तू सांग ना, तू मला माफ केलंस ना असं म्हणून. स्वीटी मकरंदकडे दोन मिनिटासाठी अशी बघत उभी राहिली आणि हो असं म्हणून मान डोलवते. आणि मग मकरंद तिला म्हणतो हे बघ आज नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे की नाही, गुढीपाडवा आहे, आपण सगळं विसरून जाऊया आणि नव्याने सुरुवात करूया असं म्हणून तो सांगतो. तू मला सांग तुला काय पाहिजे, तू मुझे माफ करो उसके बदले ना जो चाहिए वो मांग लो असं म्हणून म्हणतो. आणि मग म्हणतो तू सांग तुला काय गिफ्ट पाहिजे असं विचारतोय तो खुश होऊन. मग स्वीटी त्याच्याजवळ जाऊन म्हणते बस माझ्याशी प्रेमाने बोलणारा, असं हसणारा, मला माझा पूर्वीचा जुना मकरंद पाहिजे, मेरा वाला पुराना वाला मकरंद मुझे वापस मिल गया, इसी में मैं बहुत खुश हो असं म्हणून सांगते ती. आणि ना काय करते, अगं स्वीटी मी तर कायम तुझ्यासोबतच आहे ना असं म्हणून तो म्हणतो. पण ते काही नाही, याच्या व्यतिरिक्त तुला काय पाहिजे, तुला काय हवं आहे ते सांग.
आणि मग आज तुझ्यासाठी मी तुझ्यासाठी मोठं गिफ्ट घेणार आहे. मग स्वीटी म्हणते मोठं गिफ्ट कशाला, खामखा खर्च होऊंगा. तर मकरंद लगेच म्हणतो होऊ दे खर्च, आपल्याकडे खूप पैसा आहे. तर स्वीटी म्हणते देख ना बाद में कहना नाही भात बहुत महंगा पड गया असं म्हणून, आणि त्याच्या नाकावर हात लावते आणि तिकडनं पळून जाते. तर मकरंद आपल्या तिच्याच विचारात आहे आणि हसतोय असं छानपैकी आणि म्हणतो खूप पैसे आहेत आपल्याकडे, आता काय महाग आणि काय स्वस्त, खूप पैसे आहेत आपल्याकडे असं स्वतःशीच बोलतोय तो. तर इकडे प्रेक्षकांनो आई देवाजवळ आहेत, दागिन्यांचा बॉक्स आहे त्यांच्या हातामध्ये, त्याला हळदी कुंकू वाहत आहे, देवाला हळदी कुंकू वाहत आहेत, नमस्कार करतात आई. आणि मग त्या बाहेर येतात. तोपर्यंत इकडे सीमा ना बॅग भरून चालली आहे बरं का, आणि आई तिला अडवतात, अगं सीमा थांब म्हणतात. आणि मग बरं झालं इथेच भेटलीस असं म्हणून आई म्हणतात सीमाला आणि म्हणतात अगं आम्हाला तुला काहीतरी सांगायचं आहे. सीमा विचारते आई काय हो, तर लगेच आई म्हणतात अगं आपल्या घरात आज स्वीटीचा पहिला पाडवा आहे ना. मग त्याच्यानंतर सीमा म्हणते मग मग काय, तर आई म्हणतात अगं तुला तुमचा पहिला गुढीपाडवा आठवतोय का तुम्हाला असं म्हणून. मग सीमा म्हणते नाही आई, त्याला तर आता किती वर्ष झाली. मग आई म्हणतात काय किती वर्ष झाली, मला तर आत्ता आत्ता घडल्यासारखं वाटतंय. आठवतोय तुला, नेमके आम्ही तेव्हा ना कोल्हापूरला अंबाबाईच्या दर्शनाला गेलो होतो. येताना मी तुझ्यासाठी कोल्हापुरी साज आणला होता आणि समीरला तुझ्यासाठी साडीच घ्यायची होती, त्याचं प्रमोशन झालं होतं ना, त्याला कुठे साड्यांमधलं काय कळतंय. तेव्हा ना मला घेऊन गेला होता तो दुकानामध्ये. अगं बायका जेवढ्या साड्या बारकाईने बघणार नाही तेवढा बारकाईनं तो बघत होता आणि आम्ही फिरत होतो त्याच्या पाठीमागून. दोन तास फिरलो तेव्हा कुठे एका एका दुकानात त्याला तुझ्यासाठी मोरपंखी साडी आवडली. मग सीमा लगेच म्हणते हां राईट आठवलं असं म्हणून. आणि मग आणि मी जसं मग त्याच्यानंतर स आई म्हणतात मला तुला तेच सांगायचं होतं, स्वीटीचा या घरातला पहिला पाडवा आहे, मग तिला ना ही माझी मी मोहनमाळ द्यायचं असं ठरवलं आहे. आता सीमाचे डोळे बघा कसे होतात त्या मोहनमाळेकडे बघून. मग आई पुढे सांगतात की म्हणजे कसं आहे ना, खरं तर मला तिला नवीन दागिना करून द्यायचा होता, पण जाऊ दे, मी तरी कुठे हे आता दागिने घालून फिरणार आहे. आता या ना त्या निमित्ताने तुम्हा मुलींच्या हातामध्ये सगळं असं मी देणार आहे हळूहळू, तुझ्यासाठी पण ठेवलं आहे मी काहीतरी असं म्हटलं तर सीमा लगेच खुश होते आणि म्हणते माझ्यासाठी काय ठेवलं आहे. मग सीमा म्हण सीमाला असं विचारल्यानंतर आई म्हणतात काय हवं आहे तुला सांग. मग सीमा म्हणते मला नाही तुमचे सगळे दागिने खूप आवडतात. मग आई म्हणतात हो ना, मग तुला मी माझे दागिने आव दाखवते, तुला जे काही आवडेल ते तू घे असं म्हणून. मग लगेच सीमा म्हणते हो खरंच, मग चला ना असं म्हणून लगेच दाखवते. आणि मग आई म्हणतात आत्ता असं म्हटल्यानंतर सीमाच्या लक्षात येतं की आपण काहीतरी चूक केलं. मग ती म्हणते नाही नाही आई, ॲक्च्युली काय आहे ना, मी ना आता आईकडे चालली आहे, आज गुढीपाडवा आहे ना, म्हटलं तिलासुद्धा आपण विश करावं असं म्हणून. मग आई म्हणतात छान, समीर पण येते का तुझ्याबरोबर? मग सीमा म्हणते नाही नाही मीच चालले, म्हटलं पटकन विश करून यावं म्हणून. मग हे मोहनमाळ मी स्वीटीला देते चालेल ना असं म्हणून परत एकदा विचारतात. आणि मग सीमा म्हणते आई ते तुमचे दागिने आहेत, स्वीटी तुमची धाकटी सून आहे, तिला काय द्यायचं नाही द्यायचं हा तुमचा प्रश्न आहे असं म्हणून सांगते. आणि मी येते असं म्हणून जात असते. तोपर्यंत आई परत तिला अडवतात आणि म्हणतात सीमा. मग सीमाचे डोळे बघा कसे झालेत. आणि मग आई म्हणतात अगं तू आईकडेच चाललेस ना, मग ही बॅग कशाला असं विचारल्यानंतर सीमा आता सीमाच्या लक्षात आलं की आपण काहीतरी घोळ घातलाय परत एकदा. मग लगेच ती मागे वळून म्हणते ते काय आहे ना आई, मी ना आईच्या काही साया साड्या आणल्या होत्या तर त्याच तिला परत द्यायच्या होत्या, त्या तिला परत करायला चालले. मग आई म्हणतात हां ठीक आहे, मग ठीक आहे, अगं जाताना ना आईसाठी थोडंसं श्रीखंड घेऊन जा आणि माझ्याकडून त्यांना शुभेच्छा दे. पण आई म्हणते, आईने असं म्हटलं तर सीमा म्हणते पण श्रीखंड नको, मी निघते, मला उशीर झाला असं म्हणून निघून जाते बरं का सीमा. काय आहे त्या बॅगेत ते लक्षात आलं ना तुमच्या प्रेक्षकांनो. आणि मग आई त्या मोहनमाळेकडे एकदा बघतात आणि मग स्वतःशीच हसतात. आणि आता बघूया स्वीटी तिकडे आवरते, आई स्वीटीला जाऊन हाक मारतात स्वीटी. मग त्याच्यानंतर जी आई असं म्हणते स्वीटी. आणि मग आई पुढे म्हणतात आज तुझा आमच्या घरातला पहिला पाडवा आहे, काय हवंय तुला? तर स्वीटी म्हणते आई मला काही काहीच नको आहे, मी आज बहुत बहुत खुश हूँ. तर आई म्हणतात काय झालं काय तुला एवढं खुश व्हायला? तर स्वीटी म्हणते आई आज मकरंद पुन्हा सारखा बोलला माझ्या पहिल्यासारखं बोलला माझ्याशी, आता मला काय विचारत होता की तुला गिफ्ट काय देऊ म्हणून, आणि आई म्हणजे उसके बिहेवियर केले आणि त्याने माझ्याशी माफी पण मागितली असं म्हणून. मग आई म्हणतात चला मकरंदची गाडी पुन्हा रुळावरती आलेली आहे खरं तर. तर म्हणतात स्वीटीला खरंच अगं तू खरंच तुझं खूप कौतुक वाटतं, तू खूप तू खूप संयम बाळगलास आणि मला माहिती आहे माझा मकरंद जरा डोक्याने जरा वेगळाच आहे पण तेवढं तो प्रेमही करतो बरं का तुझ्यावर, इतकं सगळं झालं पण तू रागवली नाहीस त्याच्यावर. स्वीटी म्हणते आई आपको मालूम नहीं, लेकिन जब हम दिल्ली में थे ना तो सबसे ज़्यादा मैं ही रूठा करती थी उस पर, वो मुझसे सीनियर था ना, उसे बहुत काम रहता था, मैं उसकी जूनियर थी तो मेरी छुट्टी जल्दी हो जाती थी और ये मैं उसकी राह देखती थी और वो अपना सारा काम ख़त्म कर कर बहुत लेट मुझे मिलने आता था. आणि म्हणते आई आपको पता है तब सबसे ज़्यादा मैं उसको उससे रूठी थी और और वो उस मुझे मनाता था, कभी वो फूल लेकर आता था, कभी चॉकलेट्स लेकर आता था. तभी मैं सोचती हूँ अगर वो मुझसे नाराज है तो मुझे थोडा पेशन्स तो रखना पडेगा ना. तर आई म्हणतात खरंच ग नवरा बायकोचं नातं असंच असतं, पण काय आहे ना तुझ्यासारख्या समजूतदारपणा सगळ्या मुली नाही दाखवत अगं. आणि म्हणतात स्वीटी अशानेच नातं टिकतं आणि असंच सांभाळून घेशील ना माझ्या लेकाला यापुढे सुद्धा. तर स्वीटी म्हणते असं का म्हणता तुम्ही आई, बीवी हो मैं उसकी असं म्हणून. मग आई म्हणतात हो गं बाई माझ्या मुलाची प्रेमळ बायको आहे आणि माझी गुणी सून असं म्हणून कौतुक करतात स्वीटीचं. आणि म्हणतात स्वीटी आज तुमचा पहिला पाडवा आहे ना, तर मला वाटलं होतं की तुला काहीतरी द्यावं, काय द्यावं ते सुचत नव्हतं. मग मी विचार केला की माझ्या सासूबाईंनी जी गोष्ट मला दिली होती ती मी गोष्ट माझ्या सुनेला का देऊ नये. इकडे असं म्हणून तिला बेडच्या इथे घेऊन जातात आणि म्हणतात ही आहे मोहनमाळ, माझ्याकडून पाडव्याचं तुला हे गिफ्ट असं म्हणून आई दे मोहनमाळ स्वीटीच्या समोर धरतात. स्वीटी ती मोहनमाळ हातात घेते आणि ते आई तोपर्यंत म्हणतात आजपासून ही तुझी. तर स्वीटी म्हणते आई ये तो आपकी आहे ना. तर स्वीटी असं म्हटलं तर आई म्हणतात हो पण आजपासून ती तुझी झाली. मग स्वीटी त्या मोहनमाळेकडे बघून म्हणते ये तो बहुत सुंदर है.
आणि खुश होऊन बघते बरं का स्वीटी आपल्या आईकडे. तर उद्याच्या भागात प्रेक्षकांनो, स्वीटी इथे कपाट उघडताना एक बॅग खाली पडते तिथे आणि मग त्या बॅगमध्ये काय आहे असा प्रश्न दोघींना पडतो. आई विचारतात, एवढे पैसे कसे आले तुझ्याकडे, म्हणजे ते पैसे आहेत त्याच्यात कळले आता आईंना. आणि मग त्याच्यानंतर प्रेक्षकांनो, मावशी हे काय आहे असं म्हणत शमिका धावत धावत येते. आई म्हणतात, अगं ही तर बाटली किचनमध्ये ठेवायची आहे. तर शमिका म्हणते, आई किचनमध्ये नव्हती मावशी, ती कपाटात होती समीर दादाच्या, असं म्हणून आता सांगितलंय. चला फायनली काही अनर्थ व्हायच्या आत कळलं आईंना. आई शॉक होऊन म्हणतात, समीरच्या कपाटात होती ही बाटली. आता नेमकं काय होणार उद्याच्या भागात बघूया. त्याच्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.